नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ध्यास अकॅडमीमध्ये. आज आपण वनसेवा जे की फॉरेस्टची एक्झाम आहे त्यामध्ये जे आता ऍड आलेली आहे त्यामध्ये वनक्षेत्रपाल त्याला पूर्व आणि मुख्य परीक्षा याचा जो पूर्ण नवीन पेपर पॅटर्न आहे, पेपर कसे द्यायचे आहे, कारण की पूर्व परीक्षा ही एमसीक्यू पॅटर्न मध्ये आहे, मुख्य परीक्षा जी आहे ती लेखी डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न मध्ये आहे, त्यामध्ये तुम्हाला ऑप्शनल सब्जेक्ट चूज करावे लागते. तर बरेच जणांना विद्यार्थ्यांना भीती अशी आहे की मी ऑप्शनल कसं लिहायचं, त्यानंतर पेपर पॅटर्न काय, त्यानंतर इंटरव्ह्यू सुद्धा आहे, तर इंटरव्ह्यू पन्नास मार्क्सचा आहे मित्रांनो, एवढं काही कठीण नाही आहे. हे राज्यसेवेच्या अंतर्गत येत नाही, राज्यसेवेमध्ये जे आहे ना त्याच्यामध्ये पूर्ण पेपर पॅटर्न वेगळा आहे, ते मी ऑलरेडी घेतलेला आहे. वनसेवेचा पेपर पॅटर्न पूर्ण वेगळा आहे, यामध्ये लिमिटेडच विद्यार्थी फॉर्म भरतात. यामध्ये लक्षात ठेवा, याचा कट ऑफ सुद्धा कमी लागणार आहे राज्यसेवेपेक्षा, कारण की जो एम एस असते महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिस त्यामधले जे होतात किंवा आता बरेच एक्झाम झालेले सेपरेट वाले, त्यामध्ये कट ऑफ वेगळा लागतो, कमी लागतो, तिथे मुलं सुद्धा अभ्यासामध्ये लिमिटेडच असतात. त्यामुळे हा फॉर्म भर भरायला काही हरकत नाही. वनसेवेमध्ये सर्व इंजिनियर झाले, फॉरेस्टवाले झाले, ॲग्रिकल्चरवाले झाले, सर्वजण फॉर्म भरून घेणार आहे. या व्हिडिओमध्ये मी क्रिस्टल क्लिअर करून देणार आहे की पूर्व आणि मुख्यचा परीक्षेचा पूर्ण syllabus, त्याचा पेपर पॅटर्न, त्यामध्ये आता कोण फॉर्म भरू शकतो, फिजिकल क्रायटेरिया काय आहे, सर्व डिटेल या व्हिडिओ नंतर तुम्हाला कुठलाही व्हिडिओ बघायची गरज पडणार नाही. इन डेप्थ मध्ये सर्व बघू. पहिले तर पेपर पॅटर्न, कारण की नवीन पेपर पॅटर्न आले आहे ते समजून घेऊ. तर राज्यसेवेच्या पूर्व परीक्षेमध्येच हा पेपर होतो, फक्त याचा विभाग वेगळा आहे म्हणून याचा कट ऑफ वेगळा लागतो. यामध्ये तुम्हाला पहिला पेपर आणि दुसरा पेपर, म्हणजे पहिला पेपर म्हणजे जीएसचा आणि दुसरा पेपर ज्याला सीसॅट म्हणतो, हे दोन्ही पेपर अनिवार्य असतात, द्यावे लागतात. पहिला पेपर जो असतो हा दोनशे गुणांचा असतो, ज्यावर तुमचा कट ऑफ डिसाईड होतो. दुसरा हा अर्हताकारी म्हणजे क्वालिफाईंग असतो, ज्यामध्ये दोनशे पैकी तुम्हाला सिक्स्टी सेव्हन एवढे मार्क्स काढणं गरजेचे असते, जेणेकरून तुमचा हा पहिला पेपर चेक होतो. तर या पेपरमध्ये तुम्हाला जो प्रश्न असतात हे सुद्धा एमसीक्यू पॅटर्न मध्येच मिळतात. यामध्ये वन फोर्थ निगेटिव्ह असते, एका चार निगेटिव्ह असते. यावर मी खूपदा बोललेला आहे, माझे कोणताही व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला हे सर्व मिळून जाईल. मुख्य परीक्षेचं बोलणार आहे मी. तर पहिला पेपर म्हणजे पूर्व परीक्षेला दोन पेपर होणार, जीएस आणि सीसॅट. जीएस आणि सीसॅट पैकी तुम्हाला क्वालिफाईंग सीसॅट आहे आणि जीएस तुम्हाला मार्क्स स्कोर करायचा आहे. तो स्कोर तुमच्या एकशे चौवेचाळीसच्या जागांच्या नुसार किती विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले आणि किती कट ऑफ लागेल हे अजूनपर्यंत प्रेडिक्शन नाही आहे. आतापर्यंत पहिल्यांदा हा पेपर होता डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न मध्ये, दोन हजार तेवीस ला झाला नव्हता, चोवीस ला झाला नव्हता, त्यामुळे हा पहिल्यांदा होत आहे. ओके, त्यामध्ये बघा वन फोर्थ निगेटिव्ह तर दिलेला आहे, ते मी आपण बोललेलो आहे. त्याचा अभ्यासक्रम, हा अभ्यासक्रम सिंपल आहे, हा खूपदा मी व्हिडिओमध्ये बोललेला आहे, जो की राज्यसेवेचाच आहे. तर इथं तुम्ही ह्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, कारण की मी पॅटर्न महत्वाचा आहे, स्क्रीनशॉट काढून वाचून घ्या. याचा आपण क्लास सुद्धा चालू केलेले आहे. ओके, तर बघा हे झाल्यानंतर मेन्स तुम्हाला सीसॅटचा पण दाखवून देतो, सीसॅटचा पण तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. हा पूर्व परीक्षेचा syllabus आहे. प्रॉब्लेम मुख्य परीक्षेमध्ये आहे, बरेच जण मला मुख्य परीक्षा मुख्य परीक्षा करतात, आज त्याचा डिटेल सांगून देतो. बघा, महाराष्ट्र वनसेवा मुख्य परीक्षा, मुख्य परीक्षा कशी होणार आहे याची, ठीक आहे, कारण की आता एमसीक्यू पॅटर्नचं राहिलेलं नाही आहे, हे पूर्णपणे आता डिस्क्रिप्टिव्ह झालेली आहे. तर आता मध्ये यामध्ये बघा, पहिले लेखी परीक्षा होईल चारशे गुणांची, मुख्य परीक्षेमध्ये चारशे गुणांची लेखी परीक्षा होईल, त्यामध्ये एकूण दोन पेपर राहणार आहे. त्यानंतर एक मुलाखत होईल पन्नास मार्कची, बघा फिफ्टी गुणांची मुलाखत होईल आणि एकूण गुण तुमचे चारशे पन्नास, त्यापैकी तुमचा रिझल्ट लागेल आणि त्यानुसार तुम्हाला रँकनुसार तुम्हाला ते पोस्ट मिळेल एकशे चौवेचाळीस जागांसाठी. ओके, जी की या वर्षी आलेली आहे. तर प्रत्येक वेळेस आता असंच राहणार आहे, इथून समोर जेवढ्या पण एक्झाम होणार त्यासाठी सेम राहणार आहे. यामध्ये पहिला जो आहे वैकल्पिक विषय आणि दुसरा वैकल्पिक विषय, एक आणि दोन, तर दोन आपल्याला गुण विषय चूज करायचे. आणि बघा आयोग किती छान खेळला आपल्यासोबत, दोन चूज करायचे आहे ना, तर असे असे चूज करायचे, एक तुमच्या रिलेटेड राहील, म्हणजे एक तुमचे जे डिग्री राहील त्याच्या रिलेटेड एक सब्जेक्ट राहील, पण दुसरा सब्जेक्ट तो तुमचा नाहीच आहे, दुसरा सब्जेक्ट तो तुम्हाला वेगळाच करावा लागणार आहे. तर आयोगाने हा गेम का खेळलाय, कारण की प्रत्येक विद्यार्थ्याला सारख्या प्रकारेच ते परीक्षा देता आली पाहिजे म्हणून. म्हणजे सांगतो काय म्हणणं आहे, तर पहिला दोनशे गुणांचा आहे, दुसरा दोनशे गुणांचा आहे. हे दोन्ही पेपर तुम्हाला इंग्रजी माध्यममध्येच द्यावा लागेल, डिस्क्रिप्टिव्ह लिहावं लागेल, याच्यात निगेटिव्ह नसते डिस्क्रिप्टिव्ह मध्ये, हे लक्षात घ्या. तीन तीन तासाचे पेपर राहील, वर्णनात्मक, पारंपरिक वर्णनात्मक, ठीक आहे, पदवी लेवलचा याचा syllabus राहील, पूर्ण सर्व सांगतो कसं कसं राहते, वेट अँड वॉच. ओके, त्यामध्ये बघा पहिले तर आता हे दोन सब्जेक्ट कोणते घ्यायचे आहे, तर इथं तुम्हाला एकूण चौदा विषय दिलेले आहे, वैकल्पिक विषयाची यादी, ऑप्शनल सब्जेक्टची इथं यादी दिली आहे. या चौदा पैकी तुम्ही कुठले दोन घेऊ शकता, पण कंडिशन दिलेली आहे. कंडिशन का दिलेली आहे, कारण की तुम्ही ज्या फील्डच्या आहे त्या फील्डचाच तुम्ही दुसरा घेतला नाही पाहिजे, त्यामुळे अनफेअर होईल, म्हणून त्यांनी फेअर कॉम्पिटिशन ठेवलेली आहे. म्हणजे इथं ॲग्रिकल्चर जे विद्यार्थी आहे, ॲग्रिकल्चर ॲग्रिकल्चर झालेले विद्यार्थी एक विषय ॲग्रिकल्चरचा घेऊ शकतात, पण त्यांच्यासोबत ते ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग नाही घेऊ शकत, animal husbandry and veterinary science नाही घेऊ शकत आणि फॉरेस्ट्री घेऊ शकत नाही. कारण की जर यांनी हे सब्जेक्ट घेतले असते तर यांचेच चान्सेस असते की यांनी मेन्स काढली असती, कारण की हे यांच्या सिलेबसमध्ये ऑलरेडी येतात, म्हणून यांना हे घेता येणार नाही. आलं लक्षात? म्हणजे ॲग्रिकल्चर सोबत तुम्ही हे तीन सोडून द्यायचे, बाकी घ्यायचे. म्हणजे तुम्ही फिजिक्स घ्या, झूलॉजी घ्या, स्टॅटिस्टिक्स घ्या, केमिस्ट्री घ्या, हे तुम्ही घेऊ शकता, पण ॲग्रिकल्चर सोबत हे नाही, किंवा यांच्यासोबत तुम्ही ॲग्रिकल्चर नाही घेऊ शकत. आलं का लक्षात? वाईस वर्सा, हेच घेतले तर तुम्हाला हे पण नाही घेता येईल. दोन पैकी एक चूज करा, एक अल्टरनेट वेगळा चूज करा. ओके, केमिस्ट्री सोबत तुम्हाला केमिकल इंजिनिअरिंग घेता येणार नाही. ओके, केमिस्ट्री घेतला तर तुम्ही दुसरा अल्टरनेट घ्या, किंवा केमिकल इंजिनिअरिंग घेतला असेल तर केमिस्ट्री सोडून अदर घ्या. मॅथमॅटिक्स सोबत स्टॅटिस्टिक घेणार नाही, कारण की मॅथमॅटिक्स म्हणजे स्टॅटिस्टिकचाच पार्ट त्यामध्ये येऊन जातो. तर मॅथमॅटिक्स घेतलं असेल तर स्टॅटिस्टिक घेता येणार नाही, स्टॅटिस्टिक घेतलं असेल तर मॅथमॅटिक्स घेता येणार नाही. आणि ऑफ the engineering subject म्हणजे उरलेल्या इंजिनिअरिंगचे सब्जेक्ट आहे, जसं ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग आहे, केमिकल इंजिनिअरिंग आहे, सिव्हिल इंजिनिअरिंग आहे आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंग आहे. तर ह्यामध्ये तुम्हाला एकच इंजिनिअरिंग घेता येईल. एक्झाम्पलसाठी मेकॅनिकल इंजिनिअरिंग जर घेतलं तर तुम्हाला मग ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग घेता येणार नाही, केमिकल घेणार, सिव्हिल घेता येणार नाही, कारण की मेकॅनिकल आणि सिव्हिल जवळजवळ सारखं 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 असते, तर असं घेणार नाही. किंवा सिव्हिलवाल्यांना मग मेकॅनिकल इंजिनिअरिंग घेता येणार नाही, मग सिव्हिलवाल्यांनी समजा सिव्हिल घेतलं तर मग त्यांना ॲग्रिकल्चर घेता येणार. ओके, मेकॅनिकलवाल्यांना ॲग्रिकल्चर घेता येणार, केमिकल घेता येणार नाही, पण मॅथ घेता येणार, किंवा मग तुम्हाला इकडचं फिजिक्स, झू किंवा मग जिओलॉजी, फॉरेस्ट्री यापैकी कुठला आहे. म्हणजे प्रत्येकाला एक विषय हा सोपा जाणार, एक विषय नवीन तयारी करावी लागेल, किंवा तोही दुसरा पहिल्याही विषयाची तयारी तुम्ही काही ग्रॅज्युएशनमध्ये केलेली नसते तर दोन्ही विषय नवीन असतात तुमच्यासाठी, पण थोडाफार पहिला एक सब्जेक्ट जो असतो जो तुमच्या ग्रॅज्युएशन फील्डचा असतो त्याचा तुम्हाला चांगला अभ्यास करता येतो. तर इथे तुम्ही म्हणसाल तर तुम्हाला कोणता सब्जेक्ट घ्यायचा आहे किंवा तुम्ही कोणता घेणार म्हणजे शिकवायच्यासाठी, तर बघा मी मोस्टली काय करता, मी मेकॅनिकल इंजिनियर आहे, तर मी प्रत्येक वेळी विद्यार्थ्यांना सांगतो की आपली इथून एएमव्हीए ची सुद्धा एक्झाम येणार आहे. ठीक आहे, आता ए आर टीच्या निघालेला आहे, पण एएमव्हीए जे आहे याचा मुख्य परीक्षा, कारण की एएमव्ही ची पूर्व परीक्षेचा syllabus जो आपण वरती पाहिला तशाच टाईपचा असतो, म्हणजे नॉन टेक्निकल असतो. पण A M V assistant motor vehicle inspector जे की आता आपली तीस नोव्हेंबरला एक्झाम होण्याचे चान्सेस आहे आणि याची जागा निघण्याचे यावर्षी चान्सेस आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा मुख्य परीक्षेला काय असतो, पूर्ण सिलेबस असतो. तर तुम्ही इथे एक मेकॅनिकल इंजिनिअरिंग घेऊ शकता, म्हणजे इथे सुद्धा तुमचा तयारी होत आहे आणि इथे सुद्धा होत आहे. आणि एक तुम्ही जिओलॉजी घेऊ शकता, कारण की जिओग्राफी जिओलॉजी माझा ऑप्शनल सब्जेक्ट होता युपीएससीचा, तर तो मी तुम्हाला शिकू शकतो. किंवा मग अदर पण तुम्ही चूज करू शकता, पण तुम्ही एक तुमच्या जवळचा ठेवा, कारण की एका स्ट्रोक एक्झाम मध्ये दोन एक्झामची तयारी झाली तर फारच छान. ओके, कारण की अदर तर तुम्हाला बिलकुल येणार नाही, तुम्ही सिलेबस बघून घ्या, मी सिलेबस पण दाखवतो, आपल्या ग्रुपवर टाकून देतो. आपल्या जे ऍपची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये मोरमध्ये गेले की तिथे ऍपची लिंक आहे, व्हॉट्सअपची आहे, टेलिग्रामची आहे, सर्व याच्यात मी टाकलेला आहे सिलेबस, आणि पुन्हा एकदा रिपीटमध्ये टाकून देईन तुम्हाला दिसला पाहिजे म्हणून, तर तिथे मी सर्व दाखवतो. तुम्ही कुठल्या पण घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. ओके, पण मी म्हणेल की जिथे आपला जास्त फायदा होईल ते चूज करा, कारण की मेकॅनिकल इंजिनिअरिंग मध्ये मग एमईएस आला तर एमईएसच्या जागा आल्या नाही, पण आला तर त्याच्यामध्ये पण फायदा आहे. समजा हा घ्यायचाच नसेल तर मग तुम्हाला दोन्ही याची वेगळी तयारी करावी लागेल. ओके, तर इथे तुम्हाला मग राज्यसेवेमध्ये पण जिओलॉजी किंवा जॉग्राफीचा फायदा होतो, तर तिथे पण तुम्हाला एक स्ट्रॅटेजी स्ट्रॅटेजीने गेलं तर तिथे पण फायदा आहे, जे एआरटीओ साठी आपण तयारी करतो त्यासाठी. ओके, तर हळूहळू सर्व समजेल. आता बघा इथे मेन्सचं पॅटर्न स्ट्रक्चर कसं आहे, पेपर कसा सॉल्व्ह करावा लागतो मेन्सचा. बऱ्याच जणांना हा स्ट्रक्चर समजत नाही काय आहे, तर तर इथं आठ क्वेश्चन आहे वगैरे वगैरे वगैरे, हे सर्व सर्व मी तुम्हाला इथे समजून सांगतो काय असते. तर बघा, हे समजणार नाही, हे समजणार नाही, मी इथे सांगतो. मी तुम्हाला काय म्हटलं, मेन्स जे आहे हे दोन पेपर होणार आहे. मेन्सचे किती पेपर होणार आहे, पेपर वन आणि पेपर टू, दोन मेन्सचे पेपर होणार आहे, लक्षात घ्या. दोन पेपर दोनशे दोनशे गुणांचे होणार आहे, तर ते वर्णनात्मक आहे, डिस्क्रिप्टिव्ह आहे, तुम्हाला लिहावं लागतात. तर पेपर जो वन आहे त्याच्यामध्ये एकूण आठ प्रश्न येणार आहे. किती प्रश्न येणार आहे, आठ. बघा आठ दाखवतो मी, हे पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाच, सहा, सात, आठ, आठ प्रश्न झाले. यामध्ये आठ मध्ये त्यांनी दोन सेक्शन केलाय, पहिला केलाय सेक्शन नंबर ए, दुसरा मध्ये केलाय सेक्शन नंबर बी. ठीक आहे, त्यानंतर म्हणजे हा पहिला पेपर मध्ये आठ क्वेश्चन येणार, त्या आठ क्वेश्चन मध्ये दोन section, A section B section. A section मध्ये चार प्रश्न, बी सेक्शन मध्ये पाच पासून आठ पर्यंत दुसरा सेक्शन. आता यांनी काय म्हटलंय, जो पहिला प्रश्न आहे यातला फर्स्ट क्वेश्चन आणि यातला जो बी सेक्शन मधला क्वेश्चन नंबर पाचवा आहे, म्हणजे लक्षात ठेवा सेक्शन ए मधला पहिला आणि सेक्शन बी मधला पाचवा, म्हणजे क्वेश्चन नंबर वन आणि क्वेश्चन नंबर फाईव्ह हे तुम्हाला कंपल्सरी सॉल्व्ह करणं आहे, म्हणजे हे सॉल्व्ह करावेच लागणार आहे, करावेच लागणार आहे, याच्यावर काहीच करता येणार नाही. मग तुम्हाला या यामध्ये मग क्वेश्चन म्हणजे हा पूर्णपणे A B C D E F G, म्हणजे तीन आणि तीन सहा सात, सात प्रश्न जवळपास आहे, बरोबर आहे. मग हे जे सात प्रश्न आहे हे सातही सॉल्व्ह करायचे का नाही, इथं वरती दिलाय सॉल्व एनी फाईव्ह, म्हणजे ह्या सात पैकी तुम्हाला किती सॉल्व्ह करायचे आहे, या सात पैकी तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहे कोणतेही पाच. इथे सुद्धा या सात पैकी तुम्हाला कोणतेही पाच सॉल्व्ह करायचे आहे, पण हे कंपल्सरी आहे, इथं तुम्हाला मुकरता येणार नाही. ओके, आता हे एकूण जे आठ क्वेश्चन आहे, आता हा पहिला प्रश्न आहे ज्याच्यामध्ये सात प्रश्न, सात पैकी तुम्ही पाच सॉल्व्ह केले. आता इथून तुम्हाला खाली गेल्यानंतर बघा question two, question three, question four दिसत आहे, इकडे question six, question seven, question eight दिसत आहे. तर या आठ पैकी टोटल तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहे, बघा आठ पैकी टोटल तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहे पाच, त्यापैकी दोन कंपल्सरी आहे, क्वेश्चन नंबर वन आणि क्वेश्चन नंबर फाईव्ह, म्हणजे दोन सॉल्व्ह केले. आता राहिले की तुमच्याकडे तीन, तीन क्वेश्चन तुम्हाला सॉल्व्ह करायचे आणखी. तर तुम्ही एक आणखी कंडिशन टाकली आहे, आता यातले तीन आणि यातले तीन आहे, तर या तीन पैकी एक तुम्हाला सॉल्व्ह करणंच आहे, यापैकी तीन पैकी एक सॉल्व्ह करणं. एक्झाम्पलसाठी समजा मी यातला हा क्वेश्चन नंबर थ्री सॉल्व्ह केला, तर याच्यातला मी क्वेश्चन नंबर सिक्स सॉल्व्ह केला, तर यातला एक घेणंच आहे, यातला एक घेणंच आहे. आता तुम्हाला झाले दोन म्हणजे हे दोन आणि हे दोन चार तुम्ही सॉल्व्ह केले. आता एक प्रश्न घ्यायचा आहे, तुम्ही एक प्रश्न मग हा घेऊ शकता किंवा यातला घेऊ शकता. तर मी कोणता घेणार, क्वेश्चन नंबर समजा मला हा येते एट, तर हा घेणार. म्हणजे असे तुम्हाला एकूण पाच प्रश्न सॉल्व्ह करायचे या आठ मधून. कळलं का काय स्ट्रक्चर आहे? थोडं गोंधळून प्रश्न स्ट्रक्चर झाला आहे, पुन्हा एकदा शांततेत रिपीट करतो. एकूण आठ प्रश्न आहे, त्यापैकी सेक्शन ए सेक्शन बी असे दोन केलेले आहे. जे पहिलं सेक्शन आहे त्या पहिल्या सेक्शन मध्ये क्वेश्चन नंबर वन तो कंपल्सरी आहे, त्यातले तुम्हाला कोणतेही पाच सॉल्व्ह करावं लागते, शॉर्ट क्वेश्चन असतात ते. आणि क्वेश्चन नंबर बी मधलं क्वेश्चन नंबर पाच आहे, सेक्शन नंबर बी मधलं क्वेश्चन नंबर फाईव्ह आहे, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला पाच प्रश्न कंपल्सरी सॉल्व्ह करावे लागते. हे दोन झाले, टोटल आपल्याला आठ पैकी पाच सॉल्व्ह करायचे. पण राहिलेल्या विभागातून म्हणजे सेक्शन ए मधून एक कंपल्सरी आहे, एक पेक्षा तुम्ही दोन सोडू शकता, तर दोन सॉल्व्ह करा. दोन इथले तुम्हाला वाटलं की हा क्वेश्चन नंबर टू सोपा आहे आणि क्वेश्चन नंबर थ्री सोपा आहे, तर हा दोन सॉल्व्ह करू शकता. पण यातला एक घ्या लागते, यातला एक सॉल्व्ह करावं लागते. मग यातला क्वेश्चन नंबर सिक्स करून घ्या. म्हणजे या दोघांमध्ये एक लक्षात ठेवा, सेक्शन ए मध्ये आणि सेक्शन बी मध्ये एक एक प्रश्न घ्या लागते आणि एक जो तिसरा प्रश्न आहे, कारण की टोटल पाच करावं लागते, एक दोन तीन चार आणि पाच, तर तुम्ही इथला घेऊ शकता, यातला घेऊ शकता. मग तुम्ही म्हणसाल सर म्हणजे क्वेश्चन नंबर थ्री मध्ये हे तिन्ही सॉल्व्ह करावं लागते का? हो, तिन्ही, ए बी सी, हे लक्षात घ्या. तुम्हाला ए बी सी, समजा तुम्ही क्वेश्चन नंबर थ्री सॉल्व्ह करायचा आहे, ए सॉल्व्ह करा, बी सॉल्व्ह करा, सी सॉल्व्ह करा. पण क्वेश्चन नंबर सहा आले आणि हे पण एका लाईन चालू करायचे, question one, question three, question five, question six, question eight, असे तुम्हाला पाच क्वेश्चन आठ पैकी सॉल्व्ह करायचे आहे. बघा पुन्हा सांगतो, हे स्ट्रक्चर बरेच जणांना समजत नाही, काही कन्फ्युजन झालं असेल तर मला पुन्हा विचार जा, मी पुन्हा एकदा व्हिडिओ बनेल, पण शांततेत समजून घ्या, काही एवढं काही कठीण नाही आहे. हा, एकदम सिंपल स्ट्रक्चर आहे. पाच प्रश्न आठ पैकी सॉल्व्ह करावं लागते. सेक्शन ए मधला एक सॉल्व्ह करावा लागतो, सेक्शन बी मधला पाचवा नंबरचा सॉल्व्ह करावा लागतो, उरलेल्या सेक्शन पैकी एक एक सॉल्व्ह करावंच लागते. मग त्यातला जर तुम्हाला वाटत आहे याच्यातला सोपा वाटत आहे दुसरा, तर हा सॉल्व्ह करू शकता किंवा यातला सॉल्व्ह करू शकता. म्हणजे आठ प्रश्नापैकी पाच सॉल्व्ह करावं लागते. त्याचे गुण जे आहे इथं दिलेले आहे तुम्हाला बाजूला चाळीस चाळीस चाळीस, तसे तुम्हाला मार्क्स मिळणार. हा जसं हा झाला एका पेपरचा स्ट्रक्चर, असं सेम दुसऱ्या पेपरचा स्ट्रक्चर, म्हणजे हे दोनशे गुणांसाठी असं एक स्ट्रक्चर आणि परत दोनशे गुणांसाठी असं. त्यामध्ये मग तुम्ही तुमचे ऑप्शनल सब्जेक्ट घ्या, जसं मी एक म्हटलं मेकॅनिकल इंजिनिअरिंग घेऊ शकतो आपण, एक एक जिओलॉजी घेऊ शकतो. तर माझ्यासाठी मी हे चूज केलंय. बाकी ॲग्रिकल्चर वाले ते ॲग्रिकल्चरचा अभ्यास करा आणि एक तो तुम्हाला वेगळा घेणंच आहे, मग तुम्ही जिओलॉजी घ्या किंवा मग झुलॉजी घ्या, जो तुम्हाला वाटते तो, ठीक आहे. किंवा कोणी फॉरेस्ट वाले असेल तर तुम्ही फॉरेस्ट्री घ्या आणि त्यासोबत अदर वेगळा घ्या, जिओलॉजी घेऊ शकता किंवा अदर कोणता फिजिक्स घेऊ शकता किंवा केमिस्ट्री घेऊ शकता, हे तुमच्यावर डिपेंड आहे सिलेबसवर, ठीक आहे. तर हे अशा प्रकारचं सर्व स्ट्रक्चर असते. इथे एक आणखी सांगितलं आहे की तुम्ही जे प्रश्न आहे ते स्केच वगैरे तुम्ही वापरू शकता, स्केच काढू शकता जिथं तुम्हाला वाटते तिथं. शॉर्ट क्वेश्चन जे असतात ते तुम्हाला व्यवस्थित लिहायचे आहे, कुठे कुठे डायग्राम सुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि त्यांनी आणखी स्पेसिफिक सांगितलेलं आहे गोष्टीत, ह्या इथे सांगितलंय ते यामध्ये की तुम्ही ते प्रश्न जेव्हा लिहिणार ना ते लिहिताना कसे लिहायचे, जसं क्वेश्चन नंबर वन लिहिला, क्वेश्चन नंबर टू, समजा क्वेश्चन नंबर थ्री आहे, हे तुम्हाला अर्धवट आला तर याला काय करायचं, क्रॉस करायचं की हा रद्द झाला बाबा, हा रद्द झाला, हे बरोबर नाही आहे, माझं चुकलं. मग क्वेश्चन नंबर फोर सॉल्व्ह करा, फोर सॉल्व्ह करा, मग क्वेश्चन नंबर फाईव्ह. म्हणजे काय सांगितलं त्यांनी की प्रॉपर तुम्ही सॉल्व्ह करा. जसं आपण डिग्रीमध्ये असताना कशी सॉल्व्ह करत होतो प्रॉपर टायमिंग याच्यानुसार. ठीक आहे, इकडे तिकडे मिसमॅच नका करू, प्रॉपर चालू द्या आपली लाईन, जेणेकरून पाच प्रश्न त्यांना व्यवस्थित दिसले पाहिजे. ते मी लागेल तर तुम्हाला प्रश्न कसे सॉल्व्ह करायचे याच्यावर डिटेल एक व्हिडिओ घेऊन घेईन जो मेन्सच्या वेळेस, कारण की आता प्री फोकस आहे आपला, तरी पण मला खूप जण विचारताय मेन्सचं स्ट्रक्चर सांगा, मेन्सचं स्ट्रक्चर सांगा, त्यामुळे हा प्रॉपर व्हिडिओ मी घेऊन आलो आहे प्री प्लस मेन्ससाठी. ओके, त्यानंतर बघा थोडंसं मी नाही का तुम्हाला क्रायटेरिया सांगा. आता हे एकशे बघा एकशे चौवेचाळीस जागा आहे वन विभागाच्या, किती हे आता जागा जाहिरात सुरू झालेली आहे, नोटिफिकेशन आलेली आहे, आता तुम्ही फॉर्म भरू शकता. अठ्ठावीस तारखेपासून त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही फॉर्म भरू शकता. बघा अठ्ठावीस सप्टेंबरला आहे आणि फॉर्म भरायची तारीख सुद्धा सुरू झालेली आहे. ठीक आहे, आजपासून बहुतेक, ठीक आहे, अठ्ठावीस मार्च पासून चालू झालेली आहे. तर फॉर्म भरून घ्या आणि खूप चांगला गोल्डन चान्स आहे, याचा सेपरेट कट ऑफ लागतो. इथे तुम्हाला पात्रता दिलेली आहे बघा, मिनिमम बघा इथं खुला वर्गासाठी ज्या वनक्षेत्रपाठी खुला वर्गासाठी एकवीसच आहे इथं का एकवीसच दिला, आता माहित नाही हे करेक्शन आहे की काय आहे, त्यांच्याकडून चुकून झालं, इथं मी भरू शकत नाही, मिनिमम एकवीस दिला आहे. त्यानंतर त्रेचाळीस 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 हे तुम्ही तुमच्यानुसार बघू शकता तुमच्या कॅटेगरीनुसार. त्यानंतर बघा याच्यामध्ये सर्वात मोठं ब्लंडर आहे कोण फॉर्म भरू शकते. तर बघा फॉर्म इथे खूप मोठं सगळं वाचून दाखवलेलं आहे, लिहून दिलं आहे, वाचून मी ऑलरेडी एका व्हिडिओमध्ये दिलं आहे, त्यामध्ये मी पुन्हा एकदा वाचून दाखवतो. वनस्पतीशास्त्र, रसायनशास्त्र, वनशास्त्र, भूशास्त्र, गणित, भौतिकशास्त्र, सांख्यिकी, प्राणीशास्त्र, उद्यानविद्याशास्त्र, कृषीशास्त्र, कृषी अभियांत्रिकी, रसायन अभियांत्रिकी, स्थापत्य अभियांत्रिकी, संगणक, विद्युत, इलेक्ट्रॉनिक्स, यंत्र, संगणक अप्लिकेशन, संगणक विज्ञान, पर्यावरणीय विज्ञान, पशुवैद्यकीय विज्ञान यापैकी कोणत्याही विषयातील संवैधानिक विद्यापीठाची विज्ञान शाखेची किंवा विज्ञान शाखेव्यतिरिक्त इतर शाखेतील गणित विषयासह पदवीधर पाहिजे. तर हे सगळे जण फॉर्म भरू शकतात. विज्ञान शाखेव्यतिरिक्त इतर शाखेतील गणित विषयासह पदवीधर उमेदवाराने विज्ञान शाखेतील उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, म्हणजे त्याने बारावीमध्ये गणित त्याला असला पाहिजे. ठीक आहे, आणि इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन जे आहे इंजिनिअरिंग किंवा संगणक विज्ञान व तंत्रज्ञान हे सुद्धा ते भरू शकतात. आता तुम्ही म्हणणार सर मला भरता येते का, मला भरता येते का? बघा फॉर्म भरणं सुरू झालेलं आहे, तर याच्यावर मी बेस्ट सोल्युशन सांगतो तुम्हाला काय करायचं. फॉर्म भरताना तुमची जर तुम्ही एज्युकेशन वगैरे सर्व टाकलं व्यवस्थित की तिथे समोर तुम्हाला जेव्हा येतो प्रोसीड करायला झाल्यानंतर तुम्हाला विचारलं जाते तुम्ही राज्यसेवेसाठी टिक कराल का, की तुम किंवा तुम्ही वनसेवेसाठी फॉर्म भराल का, किंवा तुम्ही अजून जे सिव्हिलची पण निघाले सिव्हिलसाठी एक, ठीक आहे, तर सिव्हिलसाठी तुमचं जर एज्युकेशन सिव्हिलचं नसेल, सिव्हिल इंजिनिअरिंग, तर तो भरता येणार नाही. पण तुम्ही क्रायटेरियामध्ये बसले तर तुम्हाला राज्यसेवेसाठी तर येणारच आहे टिक करायला, पण अदरसाठी म्हणजे वन विभागासाठी पण टिक करायला येऊन जाईल. जर तुम्हाला वन विभागासाठी टिक करायला आलं म्हणजे तुम्ही वन विभागासाठी तो फॉर्म भरू शकता. आलं का लक्षात काय म्हणतोय? तर म्हणजे बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असेल सर माझी डिग्री ही झाली मी फॉर्म भरू शकतो का, तर तुम्ही डायरेक्टली चेक करू शकता, फॉर्म भरून घ्या. लास्टला आल्यानंतर तुम्हाला टिक करायला येते तिथे, तर टिक करताना जर टिक करायला आले तिथे की बाबा आपण भरू शकतो, तर वन विभागात तिथं टिक केल्याबरोबर लगेच कळून जाते, तर दोन्ही याला टिक करून टाकायचं, कारण की विभाग वेगवेगळा आहे तर तिथं टिक करायला येते. तर अशा प्रकारे हे असते तुमचे क्वालिफाय. हा, आता फिजिकल क्रायटेरिया, फिजिकल क्रायटेरिया बघा पुरुषांसाठी बघा एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर उंची असली पाहिजे आणि महिलांसाठी एकशे पन्नास असली पाहिजे. छाती एकोणऐंशी सेंटीमीटर आणि त्यानंतर फुगवलेली छाती, फुगवलेली छाती यातील फरक जो आहे म्हणजे न फुगवलेली आणि फुगवलेली यामध्ये पाच सेंटीमीटरचा काय पाहिजे फरक नस पेक्षा त्यामध्ये कमी नसली पाहिजे, ते जास्त असली पाहिजे. ओके, त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी थोडी हाईट कमी आहे, एकशे बावन्न पॉईंट पाच सेंटीमीटर आहे. त्यानंतर हे सेमच आहे छातीचं. आणि मुलींसाठी पण हाईट कमी आहे, अनुसूचित जात जमातीतील प्रवर्गातील एकशे पंचेचाळीस आहे. बाकी अनुसूचित जमाती वगळून बाकीच्यांसाठी एकशे पन्नास मुलींसाठी, एकशे त्रेसष्ट मुलांसाठी हाईट आहे. दृष्टी, तुमची दृष्टी इथं सुधारणेनंतर after correction four plus four zero zero O D सह प्रत्येक डोळ्याची दृष्टी क्षीणता सहा पॉईंट सहा बाय सहा असावी. बाहेर डोळ्यावर कोणताही रोग संक्रमण झालेले नसावे किंवा तिरळेपणा नसावा. आणि वनक्षेत्रपाल गट ब साठी थोडीशी आणखी फिजिकल क्रायटेरिया आहे पुरुष आणि महिलांसाठी. तर पुरुषांसाठी पंचवीस किलोमीटर आहे, महिलांसाठी सोळा किलोमीटर आहे. हे अंतर चार तासात चालून पूर्ण करावे लागते, चालावं लागते किंवा तुम्ही धावू शकता, पण चाललेलं बरं राहील. पंचवीस किलोमीटर पुरुषांना, सोळा किलोमीटर स्त्रियांना हे डिस्टन्स करावं लागेल. त्यानंतर बघा याच्या एकशे चौवेचाळीस जागा ज्या आलेल्या आहे ह्या गोल्डन चान्स आहे. याच्यामध्ये सव्वीस तर तुम्हाला तुमच्या कॅटेगरीनुसार जागा आहे. मी म्हणतो की हा फॉर्म भरून घ्या, फर्स्ट टाइम फॉर्म आलेला आहे, याचा सेपरेट कट ऑफ लागतो, ऑब्विस आहे, कट ऑफ कमीच लागणार आहे, जास्त विचार करायचा नाही आहे, कारण की याचा syllabus जो आहे मेन्सचा वेगळा आहे. इथे जे विद्यार्थी आहेत ते लिमिटेड असतात, बरेच विद्यार्थी हा फॉर्म भरणार नाही, काही जण हाईटमध्ये कटतात, ते इथं गोल्डन चान्स आहे. आणि सर्व जे मेकॅनिकल झाले, सिव्हिल झाले, हे सगळे फॉर्म भरून घ्यायचे, जेणेकरून काय होते माहिती आहे का, आपल्याला एक चान्स भेटते. आणि मेन्सची तयारी तुम्ही नंतर सुद्धा करू शकता, पण प्री काढून घ्या. मेन्स सोबत सोबत आपण काही गोष्टी आणखी घेणार आहे, एम व्ही साठी पण आपण ए आर टी साठी पण जे आपण टेक्निकलच्या गोष्टी आहेत त्या पूर्ण घेतो. ओके, तर हे सर्व सर्व आपण बॅच चालू केली आहे पूर्व परीक्षेसाठी. तर पूर्व परीक्षेची बॅचची जर तुम्हाला काही गोष्टी पाहिजे असेल त्यामध्ये फ्री ऑफ डेमो क्लास दिले मी, फ्री कॉस्ट क्लासेस टाकले आपल्या ॲपवर, तर ते पहिले बघून घ्या, म्हणजे तुम्हाला स्वतःला एक कॉन्फिडन्स येते की आपलं होते काय. ओके, तर त्याच्या लिंक जे आहे ते मोरमध्ये जा, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, तिथे तुम्हाला ॲपची लिंक, टेलिग्राम चॅनलची लिंक, व्हॉट्सअपची लिंक सर्व दिलेलं आहे. मी बऱ्याच गोष्टी फ्री ऑफ कॉस्ट टाकत पण आहे, इथे पण टाकत आहे. आपण बरेच लेक्चर आता युट्यूबला पण घेऊन येऊ, तर युट्यूबला पण लाईक सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जसा व्हिडिओ आला तसं. तर मोस्टली मी याच्यावर खूप सगळे आता पीवायक्यू चे सेशन सुद्धा अरेंज करणार आहे, तर पीवायक्यू ला तुम्ही येऊन जायचं सर्वांनी. आपण करंटची सुद्धा एक बॅच आता लॉन्च करणार आहे, तर त्याच्यामध्ये पण येऊन जायचं आहे. तर सर्व घेऊ. हा, आता याचं बघा, हे राहिलं सांगायचं वन वनसंरक्षक आणि वनक्षेत्रपाल, तर याचं पेमेंट बघून घ्या ना वनक्षेत्रपालचं, त्याचं एस फिफ्टीन मध्ये येते चार एकेचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे अधिक महागाई भत्ता आणि नियमाप्रमाणे देय आणि भत्ते एवढा पगार असतो. पगाराबाबत बोलायचा नाही, एक लाखाचा पगार असतो समजून घ्या तुम्हाला महिन्याचा. कुठेही तुमची महाराष्ट्रात होऊ शकते तुमची पोस्टिंग आणि पात्रतेनुसार तुम्हाला काय भेटेल, प्रमोशन सुद्धा मिळू शकते. तर हे सर्व सर्व तुमच्यासाठी गोल्डन चान्स आहे, पुन्हा अशा जागा येत नाही. आणि याच्यामध्ये हा दिव्यांग उमेदवार पात्र नसतात हे लक्षात घ्या, नाहीतर दिव्यांगीवाले मला मेसेज करतात की सर आम्ही भरू शकतो का, तर दिव्यांग नाही आहे, कारण की फॉरेस्टची आहे, तुम्हाला धावा लागते वगैरे सगळं तुमचं ओके पाहिजे. तर अशा प्रकारचा हा फॉर्म आहे. सर्व कळलं असेल, काही आणखी कन्फ्युजन असेलच तर मला कॉमेंट सेक्शन मध्ये मेसेज करा, सगळं काढून तुम्हाला हे क्लिअर करून देतो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.